नमस्कार मित्रांनो मी यशोदीप शेडे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय वायडी बाबा के बोल या मित्रांनो आपण बघत आहोत भरपूर जणांना कार इंडस्ट्रीमध्ये किंवा कार्समध्ये बाईक्समध्ये खूप जास्त आवड असते आणि म्हणूनच आज आपण एका अशा व्यक्तीसोबत मुलाखत करणार आहोत ज्याने संगमनेर अहमदनगर अजिबात नाही तर अगदी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं कार केअर युनिट चालू केलंय आणि ते म्हणजे मयूरजी पवार सर नमस्कार मयूरजी पवार सर हे माझे खूप जुने मित्र आहेत आणि त्याचमुळे या मैत्रीच्या स्वरूपाला आज आम्ही तुमच्यापर्यंत एक माहितीपूर्ण पॉडकास्ट घेऊन येतोय ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या कारच्या रिलेटेड जे काही डाऊट्स असतील ते डाऊट्स यामधनं क्लिअर होतील आणि तुम्हाला एक चांगलं मार्गदर्शन यातनं भेटेल तर चला तर सुरुवात करूया नमस्कार मयूर नमस्कार सर, सर। सो मयूर सर माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही या बिझनेसमध्ये येण्याआधी थोडंसं तुमच्याबद्दल व्यक्तिशा सांगा की तुमचं शिक्षण काय झालं आहे तुम्ही कशा पद्धतीने या व्यवसायामध्ये आलात आणि खास करून तुम्ही कारचाच चा व्यवसाय yes, का निवडला यस बेसिकली कसं आहे माहिती सर माझं शिक्षण डिप्लोमा मेकॅनिकल झालेलं आहे ज्यावेळेस मी डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं होतं ना त्यावेळेस ते, ते मला ऑटोमोबाईल डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं होतं मी ऑटोमोबाईल डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं बट माझ्या वडिलांनी तिथे जाऊन परस्पर चेंज केलं आणि डिप्लोमा मेकॅनिकलला ॲडमिशन घेतलं तो सगळ्यात माझ्यासाठी थोडा आवडीचं नव्हतं हो ते बट तरी पण मी डिप्लोमा मेकॅनिकल पूर्ण केला आणि ह्या इंडस्ट्रीमध्येच आलो बिकॉज माझं पॅशनच हे या इंडस्ट्रीमधलं होतं ऑटोमोबाईल रिलेटेड काम करणं हे माझं पॅशन होतं त्यातल्या त्यात खास मला लहानपणापासून आहे ना एक डिटेलिंगची जास्त आवड होती कार डिटेलिंग एक सेगमेंट आपण थोड्या वेळाने त्याच्यावरती चर्चा करू डिस्कस ओके okay. बट डिटेलिंग मध्ये मला जास्त आवड होती आणि मी बरोबर या फील्ड मध्ये माझ्या पॅशन बरोबर मी गेलेलो आहे ओके आणि नंतर डिप्लोमा झाल्यानंतर मी काही दिवस मारुती डीलरशिप मध्ये पण जॉब केला महिंद्रा मध्ये पण काही दिवस जॉब केला बट मला एक बिझनेस करायचं आहे तर माझ्या लहानपणापासून स्वप्न होतं मला इतकं काही कळत नव्हतं पण त्यावेळेस मला असं वाटायचं की माझी कंपनी असावी मला माझी कंपनी चालू करायची असं एक त्यावेळेसच स्वप्न होतं पण बेसिकली बॅकग्राऊंड काही नव्हतं आणि त्यातल्या त्यात, त्यात कशी कंपनी चालू करायची का छोट्यापासून चालू करायची हे काहीच माहीत नव्हतं मग नंतर जॉब केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होत गेल्या नंतर मी दोन हजार अठराच्या लास्टला कार स्पा चालू केलं ऍक्च्युली बेसिक कार वॉशिंग चालू केलं होतं मी ओके okay. कार वॉशिंग चालू केल्यानंतर मग चा त्याच्यातून हळूहळू ग्रो होत मी ऑटोफॉर्म या नामांकित कंपनीची फ्रँचायझी घेतली कार सीट कव्हरची का दोन हजार वीस ला दोन हजार वीस ला जानेवारी मध्ये फ्रँचायझी घेतली आणि मार्च दोन हजार वीस ला कोविड लागला ओके okay. कोविड आल्यानंतर एक सहा आठ महिने माझ्याकडे म्हणजे ऍक्च्युअली काहीच नव्हतं सगळं लोन घेऊन चालू केलं होतं <laughs> एकदम डिप्रेशन मध्ये गेलो किंवा खर्च कसा का काढायचा <laughs> त्या महिन्यातला इथून प्रश्न चालू झाले होते माझे बट त्यावेळेस मला खूप काही वेळ मिळाला जो घरी मी अभ्यास करू शकलो काम कसं करायचं बिझनेसेस चालतात कसे टीम कशी हँडल करायची प्रोसेस काय सिस्टम काय या गोष्टी मी बऱ्यापैकी शिकलो नंतर मग पिकअप घेतला मी माझ्या बिझनेसमध्ये आणि त्यावेळेस मला ऑटोफॉर्म कंपनीचा फास्टेस्ट ग्रोइंग अवॉर्ड पण मिळाला होता खास सालीच नंतर मग जसं कंपनी चालू करायचं चा स्वप्न ते स्वप्न होतं म्हणून माझं असं मी फायनल केलं का आता महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं कार केअर युनिट आपण संगमनेरमध्ये चालू केलं पाहिजे हळूहळू आम्ही एक एकेका एक बिझनेसमध्ये एंट्री करत गेलो आधी सीट कवर नंतर ॲक्सेसरीज नंतर इलेक्ट्रॉनिक सेगमेंट आता जस्ट आम्ही चालू करतोय नंतर आम्ही डेंटिंग पेंटिंगच्या व्यवसायामध्ये आत्ता येतोय आणि परत मी जो सगळ्यात पहिल्यांदा बिझनेस चालू केला आता वॉशिंग आता तोही आम्ही परत चालू केला आहे बावीस हजार स्क्वेअर फीटमध्ये संगंधरमध्ये आपला आता कार केअर युनिट आहे सर व्हेरी नाईस